या ठिकाणी अतिशय हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी डबलबारी भजनाचा या मंडळाने ठेवलेला आहे आणि दोन बुवा निवडलेले, दोन्ही बुवा गावातून आणलेले आहेत. समीर कदम बुवा म्हटल्यानंतर आमच्या सिंधुदुर्गाची शान आहे, कारण गोड गळ्याचे म्हणजे अतिशय सुंदर आवाज बुवांचा. जर चांगला तर चांगलाच सांगण्याची सवय आहे माझी. फक्त त्या मंडळाने आज विचार करून दोन बुवा निवडला नाही, एक टकलो आणि एक दाताडो. बाकी आवाज बिवाज त्यांचं सगळा चा चांगला, फक्त त्यांना बोलाक भीती वाटतं ना तर चावतात ते मध्येच. होय, पण अतिशय सुंदर बुवा, भजनही त्यांचं चांगलं आहे आणि मनोरंजनाचे तर बादशाह. जवळजवळ माका वाटतं पंधरा दिवस झाले भांडूपमध्ये येऊन, म्हणजे बारी आहे त्याच्यामुळे ते पंधरा दिवस आधीच इलेले आहेत भांडुपात, पण स्टेजवर येऊ का एक तास लावला नाही. बाकी बरं होय. <laughs> होय, बिर्याणी आणलेली आहे म्हणतात, पुलाव. <laughs> असू दे. या ठिकाणी भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. त्यामुळे भजनाची सुरुवात माझ्याकडे आहे. भजनाची सुरुवात करूया. मनोरंजन शंभर टक्के होणार, कारण थोडा वेळ पण झालेला आहे बारीला, त्यामुळे सुरुवात करूया. शंभर टक्के मनोरंजन तुमचं होणार, कारण आ आ आ भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नामाले की सूर भारावले, तुझे नामाले की सूर भारावले, तुझे नामाले की. पकवाचा आवाज येत नाही. आ, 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 आ.
हरि ओम हरिहर परब्रह्मा आवतया हरि भजनाया रंग भरू दे तुझिया हरि भजना हरि भजना सारे दस पद गप. हरि ओम हरिहर परब्रह्मा आवतया हरि भजनाया रंग भरू दे तुझिया हरि भजना हरि भजना सारे दस पद गप. हरि ओम हरिहर परब्रह्मा रंग भरू दे तुझिया हरि भजना मुरलीधर ब्रह्म सदाशिव यो नाम नटला यो नाम नटला ऐसा विठ्ठल परमात्मा जाना जाना हरि. अर्जुना विराट स्वरूप दाऊनी निर्गुण निर्विकार राहिला राहिला राहिला. अर्जुना विराट स्वरूप दाऊनी निर्गुण निर्विकार राहिला राहिला राहिला. ब्रह्मांडाचा धनी परमात्मा म्हणती ज्याला, परमात्मा म्हणती ज्याला, परमात्मा म्हणती ज्याला, ब्रह्मांडाचा धनी परमात्मा म्हणती ज्याला, परमात्मा म्हणती ज्याला, परमात्मा म्हणती ज्याला. ज्याला. आ, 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 ब्रह्मांडाचा धणी
परमात्मा म्हणती त्याला, परमात्मा म्हणती त्याला, परमात्मा म्हणती त्याला, ब्रह्मांडाचा धणी. परमात्मा म्हणती त्याला, परमात्मा म्हणती त्याला, परमात्मा म्हणती त्याला.
हरि ओम हरि हर परब्रह्मा आवतया हरि भजनाया रंग भरू दे तुझिया हरि भजना हरि भजना सारे दस पद. हरि ओम हरि हर परब्रह्मा आवतया हरि भजनाया रंग भरू दे तुझिया हरि भजना हरि भजना सारे दस पद.